कोरोनानंतर आता कुठेतरी मोकळा श्वास घेतच होतो की एका नव्या आजाराने जगभरात आपलं डोकं वर काढलंय. मी बोलतीये सध्या जगभरात संसर्ग होत असलेल्या मंकीपॉक्स या आजाराविषयी. जागतिक आरोग्य संघटना म्हणजे डब्ल्यू एच ओने मंकीपॉक्स या संसर्गजन्य आजाराला आंतरराष्ट्रीय सार्वजनिक आरोग्य आणीबाणी घोषित केली आहे आणि आतापर्यंत या मंकीपॉक्सचे जगभरात वीस हजारपेक्षा जास्त रुग्ण आढळून आलेत. मात्र पाकिस्तान, आफ्रिका आणि बांगलादेश या देशांमध्ये या आजाराचा प्रसार जास्त झालाय. भारताच्या केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने सर्व आंतरराष्ट्रीय विमानतळांवर आणि सीमा, विशेषतः बांगलादेश आणि पाकिस्तानला लागून असलेल्या सीमांवर अधिक सावधगिरी बाळगण्याचे आदेश दिलेत. तुम्हाला ही लक्षणं असतील तर असू शकतो मंकीपॉक्स हा आजार. जर तुम्हाला मंकीपॉक्स हा आजार असेल तर सर्वात प्राथमिक लक्षण म्हणजे ताप, त्यानंतर डोकेदुखी, स्नायूदुखी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरीरावर पुरळ येणे. यापैकी कोणतीही लक्षणं तुम्हाला दिसली तर तरी डॉक्टरांशी संपर्क करा. तसेच पाळीव किंवा कोणत्याही जनावरांपासून दूर राहा. तुमच्या शरीरावरील दाणे सुकून त्या जागी नवीन त्वचा येईपर्यंत शक्यतो आयसोलेशनमध्ये राहा. जगभरात मंकीपॉक्सच्या रुग्णसंख्येत वाढ होत असल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार सतर्क झालंय. केंद्र सरकारनं हे प्रकरण गांभीर्यानं घेत आंतरराष्ट्रीय विमानतळं, बंदर आणि देशाच्या सीमा भागांमध्ये लक्ष ठेवण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान महाराष्ट्र राज्य सरकारने देखील ॲडवायझरी जारी केलेली आहे. दिलेली माहिती आवडली असेल आणि या संबंधीचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा civic mirror.